आता बाळाची काळजी आईनंतर घेणार स्पर्श चिल्ड्रन हॉस्पिटल. कर्जतमध्ये गजवक्र रेसिडेन्सी येथे बालरोगतज्ञ डॉ.प्रतिक ई.कांबळी यांच्या भव्य हॉस्पिटलचे उद्घाटन. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. कर्जत तालुक्यात बाळ जन्माला आल्यावर त्याच्यात उद्भवणाऱ्या आजारांवर ठोस उपचार होणारे सुसज्ज व अद्ययावत यंत्रसामुग्री असलेले हॉस्पिटल नसल्याने बाळ आजारी झाल्यास त्यास उपचार घेण्यासाठी पनवेल, नवी मुंबई, मुंबई, पुणे येथे न्यावे लागत असल्याने बाळाची आई, बाबा व कुटुंबियांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. मात्र आता या सर्वांवर मात करून कर्जतमध्येच बहुमूल्य असे उपचार देणारे सुसज्ज व अद्ययावत यंत्रसामुग्री असलेले बालरोग तज्ज्ञ डॉ.प्रतिक ई.कांबळी, MBBS DCH यांचे 24 तास सेवा देणारे स्पर्श चिल्ड्रन हॉस्पिटल नव्यानेच कर्जत नगर परिषद हद्दीमध्ये कचेरी रोड, गजवक्र रेसिडेन्सी येथे पहिल्या माळ्यावर सुरू झाले असून त्याचे आज रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी भव्य असे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. त्यामुळे आता चिंता करण्याची गरज नसून बाळाची काळजी आईनंतर पहिल्यांदाच स्पर्श चिल्ड्रन हॉस्पिटल घेणार आहे. या स्पर्श चिल्ड्रन हॉस्पिटलमध्ये डॉ.प्रतिक ई.कांबळी, MBBS DCH यांच्या सान्निध्यात व त्यांच्या देखरेखीखाली हॉस्पिटलमध्ये 15 बेड असणार आहेत. बाह्य रुग्ण विभाग, बालरोग तज्ज्ञ असणार आहेत. तर सुसज्ज आंतररुग्ण विभाग, स्पेशल रूम्स, AC युक्त जनरल वॉर्ड, अद्ययावत नवजात अतिदक्षता विभाग, NICU, CPAP आणि व्हेंटिलेटर सुविधा, केंद्रीय ऑक्सिजन, अद्ययावत ऑपरेशन थिएटर, सर्व प्रकारचे रोगप्रतिबंधक लसीकरण आदी सेवा उपलब्ध असणार आहेत. आजकाल धावपळीच्या युगात व आहाराच्या कमतरतेमुळे अनेक मातांना कमी दिवसाच्या, कमी वजनाच्या बाळाला जन्म देण्याचे प्रमाण वाढले आहे. खानपानामुळे कावीळ झालेल्या मुलांना, बाळांना येथे योग्य पद्धतीने उपचार केले जाणार आहेत. काही बालकांना आकडी येण्याचे प्रमाण देखील असते, त्यांनाही योग्य प्रकारे तज्ज्ञांच्या संगोपनाखाली उपचार केले जाणार आहेत. उपचारासाठी 24 तास सेवा देणारे शॉप नंबर 1 ते 6, पहिला मजला, गजवक्र रेसिडेन्सी, कचेरी रोड, कर्जत, रायगड, पिनकोड 410201. मोबाईल क्रमांक 903903.
1328 यावर संपर्क करू शकता, अशी माहिती स्पर्श चिल्ड्रन हॉस्पिटलचे सर्वेसर्वा बालरोग तज्ज्ञ डॉ.प्रतिक ई.कांबळी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक इच्छांत कांबळी, स्पर्श चिल्ड्रन हॉस्पिटलमध्ये मी डॉक्टर आहे. माझं हॉस्पिटल टोटल 15 बेडचं आहे. 15 बेडमध्ये बाह्यरुग्ण विभाग, आंतररुग्ण विभाग दोन्ही गोष्टी आहेत. आंतररुग्ण विभागात 15 बेड, जेणेकरून जनरल वॉर्ड 5 बेड आहेत, स्पेशल रूम 4 रूम आहेत. स्पेशल रूम त्याच्यामध्ये TV, AC, attach washroom आहे. जनरल वॉर्ड आणि NICU म्हणजेच काचेच्या पेट्या, त्याच्यामध्ये CPAPची मशीन, व्हेंटिलेटर सुविधा, सेंट्रलाइज्ड ऑक्सिजन या सगळ्या सुविधा आहेत. कमी वजनाचे बाळ किंवा कावीळ झालेले बाळ, श्वास घ्यायला त्रास होणाऱ्या बाळांसाठी ही सोय आहे, जी आपल्या कर्जतमध्ये सध्या कुठे नाही आहे. दुसरी गोष्ट, ऑपरेशन थिएटरसुद्धा आहे. लहान बाळांचं काही ऑपरेशन करायचे जर असतील तर माझे सर आहेत डॉक्टर रुपाली भगत सर कल्याणचे, जे पिडियाट्रिक सर्जन आहेत, ते इथे येऊन ऑपरेशन करणार आहेत. सर, असं पूर्ण हॉस्पिटलचं सेटअप.